चाल आता. अजून पाऊस गिऊस येऊन जाईन. चल आता लवकर. आणि एवढी मोठी थैली भरून घेतली?
हो ना हो, तिला आवडते ना. तिला जे जे आवडते ते ते सगळे पाकिटं घेतले म्या. काय बाप्पा ते कुरकुरे न व्हील आणि चिप्स टोमॅटोचे न साधे आणि ते रतलामी शेव, आलू शेव, सगळ्या प्रकारचे पाकिटं घेतले.
असं असं, बरं केलं बरं केलं. चाल आता, उशीर होऊन जाईल.
तुम्ही कुलूप बरोबर वळू वळू लावलं होतं ना?
हो, कुलूप बरोबर वळवळू लावलं मी. आता घरात चिठ्ठू नको, चाल.
काय बनवता मग आज स्वयंपाक? हा, स्वयंपाक काय बनवता आज? आज तेजस्विनीचे आई बाबा येऊन राहिले, तर काय बनवता आज स्वयंपाक? काय बनवा लागते सांगा ना आई, तुम्ही जे म्हणसान ते बनवतो. हो नाही, भाजीपाला तर आणला बाबांना, कालच आणला. तुम्ही जे म्हणसान ते. नाही तर ताई, पनीरही आहे आपल्या घरात, पनीरची भाजी बनवून टाकू. नाही तर पनीरची भाजी ना पोळ्या आणि मस्तपैकी भात टाकून देऊ, जिरा भात. हो चालते, पनीरची भाजी सगळेजण खातात. पनीर आहे ना चांगलं, एखादा किलो पनीर लागेल आपल्याला सगळ्याला. आहे ना पनीर? एखादा किलो तर नाही, पण 3 पाव असेल पनीर. होऊन जाईन नाही, होऊन जाईन. होऊन जाईन काय? आणि मग बनवून टाका. पण स्वयंपाकाला लागून जा, म्हणजे 12 वाजेपर्यंत येतातच ते, बरोबर जेवणाच्या टायमावर येतात ते. आले म्हणजे चाय पाणी बनवून टाकलं की लगेच हातपाय धुतले की ताटं वाढून देऊ. हो आई चालते ना. आले म्हणजे हातपाय धुतले की ताटच वाढून देऊ. नाही, किशोर दादा नाही आले आज. जसं शनिवार आहे तर शनिवार रविवार दादा येत असतात ना इकडे, तर दादा आले नाहीत. काय माहीत बाई, तो काही आला नाही. ते त्यानं खोली पाहिली ना अकोल्याने, तर तिकडे ते सामान गिमान त्या खोलीत नेलं, या खोलीतलं त्या खोलीत नेलं आणि तिले बी नेऊन राहिला संग. तर तिचे आई बाबा आले म्हणून राहिलं. आता येईल मग, असं मंगळवार बुधवारी येईल, नाही तर मग पुढच्या शनिवारी येईल. काय किशोर भाऊनं पाहिली का खोली? मग आता जाईन मग हे ते तेजस्विनी किशोर भाऊ सोबत जाईन आता अकोल्याले. हो व, खोली पाहिली त्यानं, आता नेईन तो तिले आला की नेईन. पण आई इतक्या लवकर? अजून तर लग्नाला एक महिना बी झाला नाही त्याच्या पूर्ण, इतक्या लवकर पाठवता का तिले? 2-3 महिन्यानंतर पाठवलं असतं. नाही व, कशी बोलतो व तू? नवीन नवीन लग्न व्हायला संग राहिलेच कुठे होते? बिचारा शनिवार रविवार येते, दोन हप्त्यातून 2 दिवस संग असतात. रविवार काय रे पुरा भेटते व, रविवारीच सकाळून तो चालला जाते दुपारून, पुन्हा शनिवारी रात्री येते आणि बस रविवारी तर दुपारी चाललाच जाते. आणि काय संग सगळं राहिलेच नाहीत ना ते. मला बी लाज पडते ना. आजूच्या बाजूच्या बाया म्हणून राहिल्या की विद्याबाई तुम्ही काय तुमच्यासाठी सून केली काय? हां, पोरासंग पाठवत ना, तुमच्यासाठी सून केली काय? चांगलं नाही वाटत. हं? बरी बाई, याची बायको त्याच्या पाशी, जिथं नवरा तिथं बायको. काय करतो बाई आपल्या.
म्हणून बापा नाही, मॅच म्हटलं त्याले की खोली पाय, त्यानं पाहिली बी. हो, ते बरोबर आहे. जाऊ द्या ना, चांगलं नाही वाटत, जाऊ द्या. ते काही म्हणत नाही, पण नाराज नाराज राहतेच की नाही. जाऊ द्या, बरी जाते तर. करा मग पटापट ना. आणि त्या समोरच्या हालात चांगली चादर डिदर टाकजो बाई, नवी धुयेल चांगली ती, भली कयकली पलंगावरची ते. हो, टाकतो ना, टाकतो. हा, मग मी बाहेर बसेल. काही भाजी गिजी दे मला, लसण गिसन जे दे, शिलून घेतो लसण गिसन असेल तर. हो, जा तुम्ही बसा हालात, मी आणतो लसण शिलेले. माय बाई ताई, आता आपली देराणी चालली जाईन म्हटलं नवऱ्यासोबत. हा, मजा आहे बापा तेजस्विनीची, आता मस्त अकोल्याला राहायला भेटीन. हो बाई, ते तर आहेच, तिथं पहिलेपासूनच होतच ना. तिचा नवरा तिकडे नोकरी करते, तिकडेच राहत नाही तिची बायको, आपल्याजवळ थोडी ना राहणार आहे. मजा आहे बापा देराणीची. हा, दोघंच दोघं मस्त राजा राणीचा संसार, मस्त मजा आहे. जाऊ दे ना प्रियंका, एवढंच काय एवढं वाटून राहिलं तुला? तुला काय कमी आहे का इथं? बसली टेन्शन घेत कोणाचं. चल कर पटापट स्वयंपाक, पाहुणे येतील मग. चल बरं, घे बरं लवकर बा, वरण भात लावून दे आणि कणिक भिजवतो. हो, लावतो ना, आपल्या नशिबात तेच आहे फक्त. झाले का हो बाई कामं? अरे, <laughs> आले का आई बाबा आले का? या या या, तुमचीच वाट पाहून राहिलो होता आम्ही, या. हो काय हो बाई, वाट पाहून राहिली होती काय? असं हो, फोन केला होता ना मी येऊन राहिली होती म्हणून. कुठे गेल्या त्या सासूबाई, कुठे गेले? आहेत ना, आई बी आहेत. चला नंतर बाबा, चला नंतर. हो, चाल चाल. आई, एवढं मोठं काय आहे थैलीत? आ ते काय, <laughs> ते बाई, ते कुरकुऱ्याचे पाकिट, मॅगी आणि ते असं लय काही काही तेजस्विनीला आवडते की नाही, ते सगळं घेऊन आली मी. तिला आवडते, त्याच्याच्यानं आणलं ते लय मोठं खायला तिले. हो काय, बापरे बापा, लयच मोठा आणला आई. हा, पुरा थैला थैला भरून आणला. लय 2-3 महिने पुरते तिले. नाही वा, तिच्या एकटीसाठीच आणलं का बाई? सगळ्यासाठी आणलं. हा, तूही खाजो, ते मोठी बी खाईन. आम्ही कसं काय खाऊ आता आई? ते तर राहणारच नाही इथं तेजस्विनी आता. राहणार नाही म्हणजे काऊन हो बाई? कुठे चालली तेजू? <laughs> आई, ते तर अकोल्याला चालली आता. किशोर भाऊन खोली पाहिली ना अकोल्याले, तिकडे जायचं. दोघं जण तिकडेच राहतील आता, इकडे नाही राहते आता.
अरे, जवाई बुवानं खोली पाहिली आणि आम्हाला सांगितलं बी नाही तेजस्विनीनं.
हो बाई, आम्हाला तर कानो कान खबर नाही, तू सांगून राहिली बापा आता. हो काय, नाही सांगितलं का तिला? तिला माहीत नशीन मग बहुतेक. तिला आताच माहीत झालं असेल. चला ना, आता माहीत झालं ना तुम्हाला, चला अंदर चला. हो, चाल चाल, ही थैली घे जावं अंदर. सांगा आता, मग लग्नाला महिना झाला नाही, पोरगी चालली बी नाही. चांगलं लागतं काय हे? मला बोलावं लागेल तिच्या संग.
आता तू कायले काही बोलतो? त्या घरचा निर्णय असेल ना तो जवाई बुवाचा, तिचा सासूबाईचा. तू नको बोलू काही मधात, त्याच्या घराच्या मधात नको बोलू. चल घे, चल घे. मी आणू का थैली? जाय समोर जाय तू.
हो, नाही बापा, मी काही कोणाला बोलत नाही, तिला विचारतो फक्त.
काय म्हणते इवाई बा, तिकडे पाणी पाऊस चांगला आहे तिकडे?
हो येईन बाई, तिकडे पाऊस गिऊस चांगला आहे. तुमच्याकडे चांगला आहे?
हो, आमच्याकडे बी चांगलाच आहे म्हणा, चांगलाच आहे. काय म्हणते, पेरणी पाण्याचं कसं काय? पेरणी झाली की राहिली?
पेरणी झाली बाई, कपाशी लावली ना.
असं असं असं. हा, आम्ही बी लावली, कपाशीच लावली आम्ही बी.
भाऊ कुठे गेले बाई? भाऊ दिसून नाही राहिले. जवाई बुवा, भाऊ कोणीच नाही घरी.
<laughs> आहेत ना आता ते किशोरचे बाबा दुकानात, गोपालच्या दुकानात. विठ्ठल विठ्ठलच्या कामावर, गोपाल गोपालच्या कामावर, किशोर ड्युटीवर अकोल्याले.
असं असं बाई, असं असं. मी जाऊन येऊ का मग दुकानात? भाऊची भेट घेऊन येतो.
नाही, बसा तुम्ही बसा. ते फोन केला होता म्या. ते मला म्हणत ते युवाई बुवा आले म्हणजे मला फोन कर. फोन केला होता, येतातच ते.
असं असं.
आई, एवढं मोठं काय आणलं तू? थैलीमध्ये काय आणलं एवढं मोठं? तुला आवडते ना चिपचे पाकिट, आणले मग लई मोठे तुले खायासाठी. एवढे मोठे आणले आई, खूप मोठे आणले. <laughs> आता तेच खाते तुमची पोरगी, आता जेवणच नाही करत, आता कुरकुरेवरच राहते. तसं बी आता अकोल्याला चालले दोघं जण, तिकडे कोण आहे म्हणाले. इथे तरी मी म्हणत जाऊ आमच्या संग मग जेवत जाय. तिथे तर आता काहीच नाही, कोणी म्हणालेच नाही. प्रियंका, अय प्रियंका, चहा आण ना बाई वा, चहा आण ना. नाही इन बाई, राहू द्या. चहा लय ॲसिडिटी वाढते, लय पोट खरायते. आता नका करायला चहा, राहू द्या, चहा नाही पाहिजे. तसं बी आम्ही एक टाइम चहा घेतो सकाळी. असं म्हणता काय? मग स्वयंपाक व्हायला ना, हातपाय गितपाय धुवा आणि ताटं वाढते ते. प्रियंका, राहू दे वा, ताटच वाढ.
इन बाई, नाही, राहू द्या बाई. कसं ते भाऊ आल्यावर जेवतो ना मी.
येतात, भाऊ बी येतात. तेजस्विनी, ते सासराईले फोन कर, सांग आई बाबा आले म्हणा, या म्हणा लवकर. हो आई, हो हो, करते. का हो बाई तेजू, मी काय ऐकून राहिली हे? तू अकोल्याला राहायला चालली पाहुणे बॉस सांग? खोली केली म्हणते अलग अकोल्याले, अलग राहून राहिली तू, अलग निघून राहिली सासू सासरा तिथून अलग राहून राहिली. अहो आई, आई हो, अलग मग तिथे अकोल्याला चाललो आम्ही राहिले. तुला सांगितलं नाही मला हे सगळं फोनवर? आता मला सांगितलं तुझ्या जेठानीनं मधातले. आई, मलाही माहित नव्हतं हे, मला मला आता माहित झालं, काल रात्री माहित झालं मला, रूम केली म्हणून किशोरजीनं. हे पाय, सगळ्यात पहिले तर नाव नको घेत जाऊ तू पाहुणे बुवाचं, किशोरजी किशोरजी. हां, या जा म्हणायची सवय टाकून दे आता, चांगलं नाही वाटत आता. हं? आणि दुसरी गोष्ट, चांगलं लागते काही? तुया म्हटलं होतं का बापा? तुया नाही म्हटलं ना अलग राहायचं? त्यांनी त्याच्या मनानं खोली पाहिली ना? हो आई, मी नाही म्हटलं, मी नाही म्हटलं खोली पाहायचं, रूम पाहायचं, मी नाही म्हटलं. किशोरजीनं त्यांना म्हणजे त्यांनी त्याच्या मनानं खोली पाहिली आई. तिकडे जॉब आहे ना त्यांचा, मग त्यांना जमत नाही ना अपडाऊन करणं, जीवावर येते अपडाऊन करणं, पाऊस येते, मधात काही येते. आणि आई पण नाही म्हणतात माझ्या सासूबाई, रात्री हो, रात्री बेरात्री घरी यावं लागते, अपडाऊन करू नको म्हणते अकोला टू शेगाव, म्हणून तिकडेच रूम पाहायचं सांगितलं होतं. कोण सांगितलं होतं ते खोली पाहायचं अकोल्याला? कोण सांगितलं होतं?
आई, मी नाही म्हटलं रूम पाहायचं. ते तिथे त्यांचं पहिले ठरलं होतं. आणि पहिलेपासून किशोरजी अकोलामध्ये राहतात ना, आपल्याला तेच सांगितलं होतं ना, अकोलामध्ये राहील म्हणून पोरगी. मग फक्त त्यांच्या मित्रांसोबत त्यांची रूम होती. आता त्यांनी सेपरेट रूम पाहिली मी आहे म्हणून. मी नाही म्हटलं, माझा काही त्याच्यामध्ये रोल नाही आहे, मी काही नाही बोलली, माझं काही नाही.
तेच म्हटलं बाप्पा, म्हटलं काय ती म्हटलं खोली पाहायचं, अलग राहायचं, त्यावर नाही आलं पाहिजे. कारण की ते ते दोन्ही जेठाण्या पाहिले की नाही, किती मिळून मिसळून मस्त राहतात, मस्त दोघी जणी सासूच्या सासऱ्याची सेवा करतात. आणि तू असे अलग अलग नको राहायचं. हां, तुला अलग अलग राहायची सवय आहे. एकटी होती लाडाची लाडोबाई, अलग अलग राहायची सवय आहे. एवढा मोठा परिवार म्हटलं की सगळे संग मिळून मिसळून राहायला पाहिजे. हां, आणि ते ननदच्या घरी गेली होती तर चांगली राहील ननदच्या घरी? ननद काय म्हणते तुझी? चांगली राहिली त्याच्या संग, सगळे संग?
हो आई, मी चांगली राहिली, सगळ्यांसोबत चांगली राहिली. आणि ननद तर खूपच डेंजर स्वभावाची आहे, तरी पण तिच्यासोबत पण खूप चांगली राहिली मी.
हां, तेच म्हटलं, सगळे संग चांगली राहत जाय. आणि तिकडेच कोण आहे व तुले? हां, यायलाच धरून राहिलं पाहिजे, घरालाच धरून राहिलं पाहिजे. आता गेली म्हणजे गेली, जाऊच नको. येत जाय घरी, येत जाय, शनिवार रविवार येत जाय घरी.
हो आई, येत जाईल ना, येत जाईल. आणि जेव्हा किशोरजी आणतील तेव्हा येत जाईल.
नाही, किशोरजी आणतीन तेव्हा नाही. माणसाला काय कळते, आपणच म्हणाव चला ना. माणूस आपलं मन पाहत असते ते जीव. आपणच म्हणाव, चला तुमच्या आईची भेट घेऊ, बाबाची भेट घेऊ, हां, ताईची भेट घेऊ, दादाची भेट घेऊ, असं आपणच म्हणा. पाहुण्याला इकडे घेऊन याव, 2 दिवस राव. हां, असं नाही गेली म्हणजे गेली अलग सलग. फोन करत जाय रोज सकाळी संध्याकाळी घरी, एक टाईम तरी करत जाय. असं दुरावा नको निर्माण करू एवढ्या मोठ्या परिवारात, खीण नको पाडू.
नाही नाही, मी नाही करत काही, काही करत नाही मी.